Shri Swami Samarth priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावणातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्या, या अमावस्या दिवशी आपण कोणकोणते उपाय करायचे आहेत, त्याचबरोबर ही अमावस्याचा शुभमुहूर्त म्हणजे अमावस्या कधीपासून कधीपर्यंत आहे, त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मुलांसाठी कोणते उपाय करायचे आहेत, दारिद्र्य नष्ट होण्यासाठी जे उपाय आहेत त्या या अमावस्येला जे उपाय आपण करतो ते अतिशय प्रभावशाली उपाय असतात, तर ते उपाय कोणते आहेत, त्याचबरोबर या अमावस्येला वर्षातून फक्त एकदा चौसष्ट योगिनींची जी पूजा आहे ती एकदा आपण केली जाते एकत्रित, ती जी पूजा आहे ती आपण कशी करायची आहे आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मुलांसाठी कोणते उपाय करायचे आहेत, जीवतीच्या कागदाचा आपण काय करावं, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व सविस्तर माहिती आहे ती मिळेल. तर आता माहितीसाठी आपण सुरुवात आहे ती करूया. श्रावणातील शेवटचा दिवस म्हणून अमावस्याही साजरी आपण करतो. या अमावस्याला पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या, त्याचबरोबर पोळी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असंही म्हटलं जातं. ही अमावस्या आहे ती चार ते पाच महिन्यातून एकदा येते, त्यामुळे ती विशेष मानली जाते, तिला विशेष असं महत्त्व असतं. ही अमावस्या महादेवांना समर्पित आहे, त्यामुळे या अमावस्येला जे काही आपण दारिद्र्य नष्ट करण्यासाठी उपाय करू ते सर्व अतिशय श्रेष्ठ आणि दारिद्र्य नष्ट होण्यासाठी हे उपाय आहेत ते आपल्याला मदत करतात. म्हणून या दिवशी आपण काही खास उपाय आहेत ते करायचे असतात. सोमवार हा चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी चंद्रदेव व सूर्यदेव हे एकाच रेषेत असतात. तर ही सोमवती अमावस्या आहे ती कोणत्या दिवशी आहे ते आता आपण पाहूया आणि किती तारखेला आहे, त्याचबरोबर किती वेळ आहे, एक एकच दिवस आहे की दोन दिवस आहे, तीही माहिती आहे ती आपण पाहूया. तर ही अमावस्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी म्हणजे सोमवारी ही अमावस्या आलेली आहे. तर ह्या अमावस्येचा कालावधी सोमवारी दोन तारखेला पहाटे दोन वाजून बावीस मिनिटांनी ही अमावस्या आहे ती सुरू होणार आहे आणि ही अमावस्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी तीन तारखेला सात वाजून सव्वीस मिनिटांनीही संपणार आहे. असा हा दोन दिवसाची ही अमावस्या आहे, कारण मंगळवारी ही जी अमावस्या आहे ती सूर्यानं पाहिलेली अमावस्या आहे, त्यामुळे या दिवशी ती अमावस्या आहे ती मानली जाते. त्यामुळे दोन दिवस ही आपल्याला अमावस्या आहे ती आपण पाळणार आहोत किंवा दोन दिवस ही मानली जाते अमावस्या. आता श्रावण हा सोमवार आपण धरायचा का, हा प्रश्न सगळ्यांना निर्माण होतो सगळ्यांच्या मनामध्ये. तर श्रावणातील हा शेवटचा सोमवार हा आपण त्या दिवशी आहे तो आपल्याला धरायचा आहे. हा आपला पाचवा श्रावणी सोमवार हा असणार आहे. तसेच या दिवशी पिठोरी अमावस्या हे जे व्रत आहे तेही केलं जातं. या व्रताला चौसष्ट योगिनीची सेवा आहे ती करायची असते. ही जी चौसष्ट योगिनींची सेवा आहे ती माता पार्वतीची चौसष्ट रूपे ही एकत्रित असतात आणि ह्या एकत्रित रूपांची आहे ती आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. तर त्यांचा जो चौसष्ट योगिनींचा जो फोटो आहे तो आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे, तो मिळतो. तर तो आपल्याला आणायचा आहे आणि तो आणून ज्याप्रमाणे आपण नागनरसोबाचा जो फोटो संपूर्ण श्रावण महिना आपण त्याची पूजा केलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला या फोटोचीही तशीच पूजा आहे ती आपल्याला करायची असते तशाच पद्धतीने. आता आपण पाहूया की सविस्तररित्या पूजा ही आपल्याला कशी करायची आहे. फोटो तो तुम्हाला नक्कीच मी स्क्रीनवरती देईन, कशा पद्धतीचा असतो तशा पद्धतीचा आपण आहे तो आणायचा आहे. तर आता आपण पाहूया की पूजा आहे ती कशी करायची आहे. जशी आपण ज्योतीची आहे ती पूजा आपण केली म्हणजे करत होतो किंवा केली जाते त्याचप्रमाणे ह्याची पूजा आहे ती करायची आहे. तो कागद आपण भिंतीला आहे तो चिकटवायचा आहे. त्याला आघा आघाडा व हराळी याची जी माळ आहे ती घालायची आहे. त्याची आपल्याला पंचोपचारे पूजा आहे ती करून घ्यायची आहे. ही संपूर्ण पूजा करत असताना आपण आपली जी मुलं आहेत त्या सर्व मुलांना आपल्यासोबत आहे ते या पूजेला आहे तो बसवायचा आहे. कारण ही जी पूजा आहे ती आपण आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या म्हणजे मुलांना ज्या चौसष्ट योगिनी देवी आहेत त्यांचा आशीर्वाद आहे तो मिळावा आणि त्यांच्याच कलागुणांसारखंही आपल्या मुलांमध्ये ते कलागुण आहेत ते उतरावेत म्हणून आपण आपल्या मुलांना आहे ते सोबत घेऊन आहे ते आपल्याला बसायचं आहे. ही जी पूजा आहे ती करताना आपल्या मुलांनाही जर आपली मुलं थोडीफार जर मोठी असतील तर त्यांनाही पूजा आहे ती करायला लावायची आहे. म्हणजे त्या फोटोला हळदी कुंकू लावायला आणि फूल आहे ते अर्पण करायला सांगायचं आहे. आपणही करायचं आहे आणि नमस्कार आहे तो मुलांनाही आपल्या करायला लावायचा आहे. आपणही संपूर्ण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर आपण दूध साखरेचा नैवेद्य आहे तोही आपण दाखवून घ्यायचा आहे. अगदी साधी सिंपल आणि सोपी ही पूजा आहे, जास्त काही अवघड नाही. आणि नंतर आपण आपल्या मुलांना जवळ जे घेतलेलं आहे त्यांनाही नमस्कार करून आपण देवीला आहे ती प्रार्थना आहे ती करायची आहे की माझ्या मुलांना जसे तुमच्यामध्ये जसे कलागुण आहेत त्याचप्रमाणे सर्व जे कलागुण आहेत ते माझ्या सर्व मुलांमध्ये यावेत अशी आपण चौसष्ट योगिनी ज्या देव्या आहेत त्यांना आपण आहे ती प्रार्थना आहे ती करायची आहे. आता ही पूजा आपण कधी करावी? ही पूजा आपण सकाळपासून संध्याकाळी रात्री आठ साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत, जास्तीत जास्त नऊपर्यंत आपल्याला ही पूजा आहे ती करायची आहे. तर आपण जास्त लेटही नाही करायची, नऊपर्यंत ही आपण पूजा आहे ती करू शकतो अख्खा संपूर्ण दिवसभर. यानंतर आपण जर ही जर पूजा जर एखादं म्हणेल की आम्ही याआधी कधीच केलं नाही त्यामुळं करावं का, हे काय वेगळं असं आहे का, तर नाही, हे आपल्या मुलांसाठी म्हणून ही जी पूजा आहे ती केली जाते. आणि शेवटी ही ही चौसष्ट योगिनी ह्याही देव्या आहेत आणि ही पार्वती मातेची रूपं आहेत, त्यामुळे आपण आपल्या मुलांसाठी ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तो वर्षातून एकदाच हा उपाय आहे तो केला जातो. त्यामुळे आपण हा उपाय आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि आपल्या मुलांच्या कल्याणासाठी हा उपाय आहे तो जरूर आहे तो करावा. जरी आपण या अगोदर कधी केला नसेल तर या वर्षीपासून आपण या उपायासाठी सुरुवात आहे ते करू शकतो. आता आपल्याला चौसष्ट योगिनीचा जर तो जो आता मी तुम्हाला स्क्रीनवरती कागद दाखवणार आहे तो जर आपल्याला नाही मिळाला तर आपण काय करायचं आहे, तर आपण मी आता तुम्हाला तो दुसरा एक कागद स्क्रीनवरती देईल की त्यावरती अशी कृती आपण क कशी काढायची आहे आणि ती ज्या त्याचप्रमाणे आपण चौसष्ट योगिनी अशा ज्या कृती आहेत आपल्याला, मी आता एवढ्या चौसष्ट नाही काढणार, थोड्याफार काढेन, पण त्याप्रमाणे आपण चौसष्ट एकूण काढायच्या आहेत आणि त्याचीही पूजा आहे ती आपण केली तरी चालू शकते. आता आपल्याला अमावस्या चालू होण्या अगोदर एक एक जी गोष्ट आहे ती आपल्याला जरूर करायची आहे, ती म्हणजे ज्या आपण कागदाची पूर्ण महिनाभर पूजा केली तो म्हणजे नागनरसोबाचा म्हणजेच जीवतीचा आपण जो कागद आहे तो तो आपण कागद आहे तो रविवारीच आपल्याला हा कागद आहे तो काढून ठेवायचा आहे. कारण हा जो कागद आहे तो आम अमावस्याला आपल्याला ठेवायचा नसतो, कारण हा कागद अमावस्येला आपल्या घरातील पुरुषांनी आहे तो बघायचा नसतो असं म्हटलं जातं. म्हणून आपण हा जो कागद आहे तो जरूर आहे तो रविवारीच आपल्याला काढून ठेवायचा आहे आणि त्याच वेळेस आपल्याला विसर्जन करायचं असेल तर आपण विसर्जन करू शकतो. नाही विसर्जन करणं शक्य झालं तर आपण तो अधिकार आहे तो काढून ठेवायचा आणि नंतर आपण अमावस्या झाल्यानंतर डायरेक्ट मंगळवारी तो विसर्जन केला तरीही चालू शकतो. विसर्जन आपण पाण्यामध्ये सोडून देऊ शकतो, नाहीतर आपली जी तुळशीची कुंडी आहे त्यामधील थोडीशी माती आहे ती आपल्याला काढायची आहे आणि त्यामध्ये तो कागद आहे तो आपल्याला तिथे ठेवायचा आहे. असा अशा पद्धतीने आपण आहे ते विसर्जन आहे ते करू शकतो. अशा पद्धतीने आपण करू शकतो. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण आहे ते ज्यावेळेस आपण चौसष्ट योगिनींची जी पूजा केली त्याच्यानंतर आपण आपल्या मुलांचं औक्षण आहे ते जरूर आहे ते करायचं आहे. आता आपण पाहूया की सोमवती अमावस्याला शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जे उपाय आहेत ते आपण काय काय करायचे आहेत ते आता पाहूया. तर आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक जानवं म्हणजे जे आपण गणपती पूजनामध्ये जे वापरतो, जे असं धाग्यांनीही असतं, धाग्यांचं असं असतं, तर ते जानवं आहे ते आणायचं आहे आणि या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला आहे ते हे जानवं आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. प्रभू विष्णूंच्या नावाने आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा आहेत हे आपल्याला घालायचे आहेत. हा उपाय आपल्याला जरूर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दही भाताचा जो उपाय आहे तो ही आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामधील जी निगेटिव्हिटी आहे किंवा घरामध्ये जी नकार नकारात्मकता आहे आणि जर आपल्या घराला पितृदोष जरी असेल किंवा तो लागू नये त्यासाठी आपल्याला हा दही भाताचा उपाय आहे तो करायचा आहे. तर तो आपल्याला काय करायचा आहे, आपल्या घराच्या चारीही कोपऱ्याच्या भोवतानी आपल्याला थोडा थोडा दही भात आहे तो टाकायचा आहे. आता हा भात आहे तो अळणी भात घ्यायचा आहे आणि त्यावरती दही आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. हा एक उपाय आहे तो करायचा आहे. आणि दुसरं म्हणजे पितरांसाठी आपल्याला आपल्या घराच्या छतावरती किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये खिडकीमध्ये आपण एखाद्या डिशमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये पितरांसाठी आहे तो आपल्याला दहीभात आहे तो ठेवायचा आहे. याने पितृ आहेत ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद आहेत ते देतात. हा उपाय आहे तो जरूर आपल्याला या दिवशी करायचा आहे. तसेच या दिवशी दही भाताचं लेपन आहे ते शिवलिंगालाही केलं जातं आणि त्याचबरोबर चंदनाचंही जे लेपन आहे तेही या दिवशी आहे ते शिवलिंगाला केलं जातं. आता ज्यांना आर्थिक अडचण आहे, आर्थिक समस्या आहेत, आर्थिक प्रॉब्लेम आहेत, तर त्यांनी उपाय काय करावा? तर त्यांनी काय करायचं आहे की रविवारी बेलाच्या झाडाला आहे ते आपण पाणी आहे ते जाऊन घालून यायचं आहे आणि ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी आपल्याला म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी आपण त्या झाडाला परत आहे ते आपण तिथं जायचं आहे. आणि गेल्यानंतर आपण काय करायचं आहे की त्याची एक छोटीशी जी मुळे आहे ती आपण तिथील आहे ती काढून आणायची आहे. म्हणजे अगोदर आपण पूजा करायची आहे त्या झाडाची आणि पूजा करून त्या त्या झाडाला तुम्ही आमच्या घरी चला असं म्हणायचं आहे आणि त्याची जी मुळे आहे ती आपण काढून आणायची आहे. आणि ही जी मुळे आहे ती म्हणजे अमावस्या दिवशी कोणत्याही झाडाची पानं, फुलं किंवा मुळी आहे ते तोडायचे नसते, पण आपण आपल्याला हा उपाय करायचा आहे या दिवशी म्हणून आपण हा उपाय आहे ते आपण करू शकतो. अशा पद्धतीने आपण ते आणायचे आहे. घरी आणून तिला स्वच्छ धुवून आपण दुधाने ह्याने अभिषेक आहे तो घालायचा आहे आणि घातल्यानंतर आपण अभिषेक घालताना ओम नमः शिवाय हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि त्याची विधिवत आहे ती पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि ही जी मुळे आहे ती आपल्याला लाल जे कापड आहे त्यामध्ये बांधून आहे ती ठेवायची आहे. ही आपण तिजोरीमध्येही ठेवू शकतो तिची पूजा करून. आणि ही जी मुळे आहे त्या मुळेची आपण इतर वेळेस म्हणजे अशा अशा काही तिथी येतात की त्यावेळेस आपण लक्ष्मी देवीच्या जी पूजा ही करतो त्यावेळेस आपण ती नंतर बाहेर काढूनही तिची पूजा करून पुन्हा आपण अशा पद्धतीने आहे ते वर्षभर आहे ते करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हा जो उपाय आहे तो वरचेवर जर केला तर आपले जे आर्थिक प्रॉब्लेम आहेत, ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय आहे तो जरूर करून पहा. आता आपण हे पाहूया की एखादी व्यक् व्यक्तीनं खूप कष्ट केलं तरी त्याला यश काही कोणत्या कामात मिळत नाही. सतत अडथळे, सतत प्रॉब्लेम, सतत अडचणी आहेत ते येत राहतात, सतत अपयश येत राहतं. तर अशा व्यक्तींसाठी आपण काय उपाय आहेत ते करू शकतो. तर अशा व्यक्तींसाठी आपण काय करायचं आहे की सात बेसनाचे लाडू आहेत ते आपण तयार करायचे आहेत आणि ज्या व्यक्तीला असा प्रॉब्लेम येतोय, ज्याला अडचण येतोय त्या व्यक्तीवरून हे सात बेसनाचे लाडू आहेत ते आपल्याला सात वेळा आहेत ते उतरवायचे आहेत. आणि उतरवल्यानंतर हे जे लाडू आहेत ते गाईला खाऊ घालायचे आहेत किंवा तुम्ही पक्ष्यांनाही खायला घातले तरीही चालू शकतात. आपण ते त्यांना खायला घालायचं आहे. असा हा उपाय आहे तो आपल्याला एकूण सात अमावस्येला आहे हा उपाय करायचा आहे. हा उपाय जरूर करून पहा, नक्कीच फरक आहे तो जाणवेल. अतिशय हा प्रभावशाली उपाय आहे, तर नक्कीच हा उपाय आहे तो तुम्ही करून पहा.
आपल्या मुलांसाठी उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. मुलांना कोणत्याही प्रकारचा नजर दोष लागू नये, त्यांना कोणती वाईट बाधा किंवा काही असं वाईट होऊ नये त्यांच्या बाबतीत, म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो आपण आपल्या प्रत्येक अमावस्यालाही आपल्या मुलांसाठी जरी केला तरीही चालू शकतो. आपण जरूर हा उपाय आहे तो आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आहे तो करावा. तर काय करायचं आहे की आपल्याला अळणी भात आहे तो शिजवायचा आहे आणि अळणी भातामध्ये थोडंसं दही आहे ते आपल्याला घालायचं आहे आणि आपल्या मुलांवरून सात वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत आपल्याला आहे ते उतरवायचं आहे. आणि उतरवून नंतर आपण तो छतावरती नेऊन किंवा बाहेर असं जिथं पक्षी खाऊ शकतील अशा ठिकाणी आपण नेऊन आहे ते ठेवायचं आहे. या हा उपाय आहे तो जरूर करून पहा, आपल्या मुलांमध्ये चांगलाच फरक आहे तो जाणवेल. अशा पद्धतीने आपण या अमावस्येला आहेत हे सर्व जे उपाय आणि जे काही आपल्याला पूजा सेवा जी सांगितलेली आहे ती सर्व काही आपण जरूर करावी. श्री स्वामी समर्थ.